मित्रांनो, सॉरी, मी आधीच मुळात लेट आलो, पण महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सर, आर्थिक बाबीशी निगडीत सगळ्या आपल्या समस्या आहेत आणि आपली पेन्शन खूप तुटपुंजी आहे आणि या परिस्थितीमध्ये आपलं रापा महामंडळाकडे येणारं जे काही असेल, 2 पैसे असतील, 4 पैसे असतील, ते मिळणं हे आपलं गरजेचं आहे आणि ते ST mahamandal देत नसेल तर मग त्यासाठी संघर्ष करणं अपरिहार्य आहे आणि हा संघर्ष सोपा नाही आहे. या संघर्षासाठी आपल्याला लढावं लागेल, झगडावं लागेल. मित्रांनो, या सभेपूर्वी काही नतद्रष्ट लोकांनी ही मीटिंग, हा मेळावा अनधिकृत आहे व मेळावा रद्द झाला अशा वाढत्या अफवा पसरवून मेळावा फ्लॉप झाला असा चित्र निर्माणाचा प्रयत्न केला होता. पण मित्रांनो, आजची आपली मीटिंग उपस्थित सांगते की किती जोरात होते असं. मित्रांनो, आपला दुसरा माझा मुद्दा आहे आपलं कोर्ट प्रकरण. कोर्ट प्रकरण म्हणजे काय, तर STनी 2024साठी 4200 कोटी रुपये सँक्शन केले होते. प्रत्यक्ष वाटप फक्त 2700 कोटी रुपये झालेलं आहे. मग वरचे 1500 कोटी रुपये कुठे गेले? त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं देणं भागतंय, तरीही का नाही देऊ शकत? मग या संदर्भात महाराष्ट्रात कोणी आवाज उठवत नव्हतं, कोणीच नाही, अक्षरशः कोणी नाही. पण मग नागपूरच्या खंडपीठामध्ये, उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये कास्ट्राईब संघटनेचे लोक गेले. तिथल्या कास्ट्राईब संघटनेच्या सचिवांनी ते लावून धरलं प्रकरण आणि त्यांनी लावून धरलं. मी काल, आज सकाळी पण त्यांच्याशी बोललो, काल रात्री पण बोललो. ते सांगितलं की आपला पुढच्या तारीखवर तारीख चालूच आहे. मी त्या सगळ्यांचे नंबर तुम्हाला सगळ्यांना देणार आहे, तुम्ही फक्त झेरॉक्स करून घ्या. मी लिमिटेड झेरॉक्स आणले आहे. तर आपल्याला कोर्टामध्ये जावं लागेल मित्रांनो, कारण ST इतकं सहजासहजी देणार नाही. हा संघर्ष अविरत आहे आणि सोपा नाही आहे, तुम्हाला संघर्ष करावा लागेल. बरं, STचं आजचं म्हणणं असं आहे की जो लढला त्याला मी देईल. मला ते वकील साहेब पण म्हणले की जो लढतो आहे त्याला ST द्यायला तयार आहे, कारण कोर्टाचा अवमान होऊ नये. परंतु आपल्याला लढावं लागेल मित्रांनो, आणि ही एकट्यात उठलेली लढाई नाही आहे. मला 4.5 लाख रुपये फरक मिळू शकतो. मी अकाउंटंट होतो, मला माझा फरक माहिती आहे. 4,48,000 रुपये फरक मिळणार आहे, पण मी 4,48,000 मी 50,000 रुपये सहज खर्च करू शकतो. पण मित्रांनो, माझा एकट्याचा फायदा होईल. मला एकट्याचा फायदा नको आहे हो, मला आपल्या सगळ्यांचा फायदा हवा आहे.
मला एकट्याला 50,000 रुपये खर्च करता, तुम्ही 10 लोक एकत्र आलात ना तर 5,000 रुपये येतील, 100 लोक आलात तर 500 रुपये येतील. मग आपण एकत्र का लढू नये, हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांचा नंबर वगैरे मी आता व्हॉट्सअपवरती सगळं काढून गेलं, प्रिंटआउट. मी 10 प्रिंटआउट काढले, तुम्ही त्याच्या झेरॉक्स करून घ्या, त्यांचे नंबर माझ्याकडे आहेत. आपण त्यांना सांगूया की तुम्ही औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये खंडपीठामध्ये केस दाखल करा आणि मित्रांनो आपला फायदा 100% होईल. तर मी त्याच्या झेरॉक्स तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. माझ्याकडे फक्त 10 प्रती आहेत, मी तुम्हाला वाटतो तुम्ही झेरॉक्स करा, त्यांच्याशी संपर्क साधा. मी स्वतः संपर्क साधला आहे. त्यामुळे कोर्टाही तारीखवर तारीख देते, कारण ST महामंडळाकडनं सगळ्यांना द्यायची तयारी नाही आहे. ST mahamandal काय म्हणतंय, ज्यांनी कोर्टात केस केले त्यांचा आम्ही देऊ, पण जे अन्यत्र आहेत त्यांना आम्ही देण्याचा काही बांधील नाही आहे. मित्रांनो, आपल्या वकील साहेबांनी जे काही कास्टर संघटनेचे तिथले जे होते त्यांनी असा प्रयत्न केला की सगळ्यांचा फायदा व्हावा, पण तो होत नाही, सध्या स्थितीत होत नाहीये. तर मी तुम्हाला 10 प्रती वाटेल, तुम्ही त्याचा झेरॉक्स करून घ्या, त्या वकील साहेबांशी संपर्क साधा, तिथल्या कास्टर संघटनेच्या जनरल सेक्रेटरी संपर्क साधा आणि आपण एकत्र या, एकत्र येऊन केस लढूया, सगळ्यांचा फायदा होईल अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, आपलं हायर पेन्शन. आता तुम्हाला मला साहेब 4,000च्या खाली पेन्शन नाही आहे. 4,000 म्हणजे खूप हायर झाली. आपल्याला मला स्वतःला 3900 पेन्शन आहे. तर आपल्या सगळ्यांचं पेन्शनचा लाभ सगळ्यांना जास्त मिळावा यासाठी केंद्र सरकारने हायर पेन्शन योजना आणली. त्यासाठी पैसे भरायचे होते, पण ते पैसे कसे भरायचे होते साहेब, की
मित्र ऐका, महत्वाचा विषय.
तर जो पैसा आपल्याला मिळणार होता त्यातनं ते वळते होणार होते, म्हणजे आपली रक्कम भरायची रक्कम कमी होणार होती. मला सांगायचं 2014 पासून आपल्याला पेन्शन मिळणार होती वाढीव, मग 2014 पासूनचा फरक जर काढला तर तो फरक वजा आपल्याला भराची रक्कम हे करून जी रक्कम भरायची ती तुटपुंजी रक्कम भरायची होती. पण मग निदान कमीत कमी 20-22 हजार 25,000 रुपये आपल्याला पेन्शन मिळाली असती. मला स्वतःला 32,000 पेन्शन मिळू शकते असं मी अंदाज केला होता. मित्रांनो, आपलं 3-4 हजार आपलं इलेक्ट्रिक बिल पण भरत नाही, वस्तुस्थिती हीच आहे. मग हे पेन्शन का अडलं? मग याच्यावरती मी माहिती मार्गदर्शन मागवलं. सेंट्रल ऑफिसनी मला सांगितलं की FPFO म्हणजे पेन्शन ऑफिस ते रिजेक्ट करतं. रिजेक्ट करताना मी jalgaon division, Dhule division, Buldhana division असं 7-8 डिव्हिजनशी संपर्क झाला. तर त्यांनी मला सांगितलं की बा नाही, आपल्याला FPS ऑफिसकडनं आलेलं आहे की यांचे पेन्शनचे क्लेम पाठवूच नका आणि पाठवलं आम्ही रिजेक्ट करू. मग का रिजेक्ट करतो? मग याचा मी पूर्ण उहापोह केला, मी माहिती घेतली. माहिती घेतल्यावर माझ्या असं निदर्शन झालं की 15/11/95ला आपल्याला ही पेन्शन स्कीम लागू झाली. त्याच्याबद्दल आपल्याला 71ची स्कीम होती, पण 71च्या स्कीममध्ये असं म्हटलं होतं की पेन्शन मॅक्झिमम 1000च्या आत राहील.
मग आपण 15/11/95ला नवीन पेन्शन स्कीममध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्यांनी तेव्हाच जे GR काढला, जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटने जो काही परिपत्रक काढलं, त्यात स्पष्ट म्हटलेलं आहे, मी तो वाचलेला आहे, त्यात असं स्पष्ट म्हटलं आहे की जे 15/11/95 नंतर सेवानिवृत्त होतील त्यांच्याबाबत तुमचा पैसा आम्ही वेगळ्या ठिकाणी गुंतवू, त्यासाठी आम्हाला क्लार्क लागतील, त्यासाठी आम्हाला स्टेशनरी लागेल, त्याच्यासाठी आम्हाला मॅनपॉवर लागेल. तर या सगळ्यांसाठी आम्हाला 1.16% ही रक्कम प्रत्येक मालकानी APS pension ऑफिसला जमा करायची आहे. पण आपले दुर्दैव आपलं असं आहे की आपले सेंट्रल ऑफिसचे तत्कालीन जे कोणी अधिकारी असतील, मी नाव घेत नाही, मला नाव माहिती आहे, नाव घेणार नाही, परंतु या लोकांनी असं सांगितलं की आपण एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट आहोत. एक्झम्प्टेड म्हणजे काय, तर ज्यांचं PF ST महामंडळाकडे नाही, ST महामंडळाकडे आहे, पेन्शन ऑफिसला नाही आहे. आता VIP घ्या किंवा आज रेमंड घ्या किंवा जैन इरिगेशन घ्या, यांचं PF काय आहे, तर PF कमिशनरकडे जमा होतं दरमहा आणि आपलं PF ST महामंडळाकडे होतं. आपली ST society PF सुद्धा ST सोसायटीकडेच आहे. तर यांना एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंट म्हणतात. तर या एक्झम्प्टेड एस्टॅब्लिशमेंटला ह्या लागूच नाही असा आपल्या अधिकाऱ्यांचा गैरसमज झाला. गैरसमज झाला तर यांनी दरमहा पैसे भरले नाही, आज ताकद भरले नाही. पण मग दरवर्षी दरमहा फॅमिली पेन्शन ऑफिसरांनी आपल्याला कंपल्सरी केलं की पैसे भरा. आपण पैसे भरत गेलोच नाही, आपण निर्धास्त राहिलो, आपल्याला लागूच नाही, आपण कायला भरायचे. मग आपण पैसे भरले नाही, त्यामुळे त्यांनी आता शेवटी काय सांगितलं, तुम्ही पैसे भरत नाही तर हायर पेन्शन ऑप्शन आम्ही तुम्हाला लागू करणार नाही. आपल्या लोकांचे सगळ्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले. ते रिजेक्ट होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे काय, फक्त ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस आपण भरले नाही. आणि हे भरण्याचं न कारण म्हणजे आपल्या अधिकाऱ्यांचा गैरसमज, मूर्खपणा. हे स्पष्ट बोलतो, माफ करा. परंतु याच्यानंतर आपण STचं पैसे मिळत नाही हायर पेन्शन लोकांना, म्हणून ST Mumbai हायकोर्टात गेली. मुंबई हायकोर्टात गेल्यानंतर मुंबई हायकोर्टामध्ये फॅमिली पेन्शनवाले पण आले. त्यांनी सांगितलं आम्ही यांना वारंवार संपत्ती दिले, आता यांच्याजवळ 38 कोटी रुपयाची थकबाकी आहे, हे भरत नाही तोपर्यंत आम्ही हायर पेन्शन लाभ देणार नाही. पण मित्रांनो, आता मला खरंच सांगा, ST महामंडळाने पैसे भरणं गरजेचं होतं आणि फॅमिली पेन्शन ते घेणं गरजेचं होतं. आपलं याच्यामध्ये काय चूक आहे? सर्वसामान्य लोकांची, आपल्या पेन्शनरची काय चूक आहे? परंतु यासाठी मी आपल्या माननीय विचारे साहेबांना फोन केला की विचारे साहेब, याच्यामध्ये आपण काही दोषी नाहीये, सर्वसामान्य कर्मचारी कुठेही दोषी नाहीये, तर तुम्ही पण सुद्धा त्या पार्टी व्हा हायकोर्टामध्ये आणि या दोघांना पार्टी करा.
पण आपल्या विचारे साहेब, सन्माननीय विचारे साहेब म्हणाले की तो मला लाभ मिळणार नाहीये, 2014 मी रिटायर झालेलो आहे, माझा याच्याशी काही संबंध नाही, मी याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करणार नाही. मित्रांनो, वाद घातला. नंतर त्यांनी इतका वाद घातला की आपले सन्माननीय श्री पांडू महाजन किंवा गुलाबदादा शेख असतील यांना विचारलं, हा सहजे कोण आहे, सहजे कोण आहे? अहो माझ्याकडे अभ्यास आहे ना, मी अभ्यासावरती बोललो, पण त्यांनी नकार दिला. ठीक आहे, ते निगेटिव्ह विचारांचे असतील, सोडून द्या. पण मग याच्यावरती हायकोर्टाने असा निर्णय दिला की जे झालं ते झालं, यापूर्वीचा पैसा माफ करा, पण आता जे ST महामंडळात कार्यरत आहे त्यांना हायर पेन्शनचा लाभ द्या. मग त्यानुसार त्या लोकांना आता जे सर्व सेवारत आहेत ना त्यांना हा लाभ मिळणार आहे. परंतु साहेब आपलं काय, हायकोर्टाने याच्यानंतर निर्णय दिला की यांना पुन्हा लाभ द्या, पण मग सुप्रीम कोर्टामध्ये फॅमिली पेन्शन ऑफिस केलेलं आहे आणि ST कडनं आतापर्यंत 6 तारखा झालेल्या, एकाही तारखेला वकील गेलेला नाही आहे. साहेब, आपला हायर पेन्शन न मिळण्यामागे फक्त STचा न करतेपणा कारणीभूत आहे. मग आपण आपले विचार साहेब लढायला तयार नाही आहेत, मग आपण लढलं पाहिजे ना हो. माझं म्हणणं एकच आहे की आमची चूक नाही ना, मग आम्हाला दोषी धरू नका. आपण पैसे द्यायला तयार नाही का? पैशाला 100% तयार आहे, पैसे भरायला तयार आहे, मग आपल्यावरती अन्याय का? पण दुर्दैवाने हे होऊ शकत नाहीये. मग यासाठी कोर्टात जावं लागेल. आणि मित्रांनो, संघर्ष सोपा नाहीये, आपल्याला संघर्ष करावाच लागेल. आई सुद्धा रडल्याशिवाय दूध पाजत नाही आणि फॅमिली पेन्शन तर इतकं निकरगट्ट ऑफिस आहे की ते देणारच नाही. सर, त्यासाठी आपल्याला लढावं लागेल. मग हे लढण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. एकटा मी फॅमिली पेन्शन घेऊन जाऊ शकतो सर, मी एकटा लढेल, पण मग तुमचं काय? सगळ्यांचा फायदा व्हावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आपण एकत्र येऊया, एखादी दिशा ठरवूया, त्यानुसार जाऊया आणि तुम्हाला मदत करायला मी 100% तयार आहे. तर तिसरा मुद्दा साहेब, सॉरी मी वाचल्याशिवाय मुळात मी भाषण करता येत नाही मला. आता 5 साहेब, आपल्या रिटायर्ड लोकांच्या बाबतीत आपल्या विचारे साहेबांच्या संघटनेने 12 महिन्यांचा पास मंजूर केला साहेब, मान्य आहे. मी माहिती अधिकारी माहिती मागवली सेंट्रल ऑफिसला की आपल्या लालपरीचं LF किती, गाडी रिकामी किती, भरलेली किती, शिवाई भरलेली किती, रिकामी किती, शिवनेरी भरलेली किती, रिकामी किती, अशी सगळी माहिती मागवली. त्याच्यातनं निष्कर्ष असा निघाला साहेब की लालपरीचं उत्पन्न म्हणजे LF हा 65% आहे, आपण 80% धरा, याचा अर्थ 20% गाडी रिकामी असते. मग 20% गाडीमध्ये तुम्ही आम्हाला देता, मोफत सवलत देता, पण मग शिवाई, शिवनेरी, हिरकणी व इतर सर्व प्रकारच्या गाड्या, एशिया धरा सगळ्या सर्व गाड्यांचा LF आजही 50% वरती नाहीये. मग ज्या गाड्या 50% रिकाम्या धावतात मग त्यात आम्हाला का देत नाही? जिथे 20% गाड्या रिकाम्या आहे तुम्ही आम्हाला देताय, पण जिथे गाड्या 50% वरती रिकाम्या धावताय तिथे का देत नाही? भले आम्ही फरक भरायला तयार होतो ना, मग आता फरकाची भाषाच नाही. 50% गाड्या रिकाम्या आहेत ना, आम्हाला सन्मानाने द्या, आमचा कंडक्टरवर तोडा नाही, आमची ही मागणी नाही. आमच्या झेडटी शेखला उतरवून दिलं. आणि मी मित्रांनो व्हिडिओवरती अनेक हे फिरताय आपल्या यूट्यूबला, साहेब अपमानजनक आहो. आपण पत्नीसह जातो, ज्या महामंडळात 34-38 वर्ष सर्व्हिस केली आणि तिथून आपल्याला उतरवून देतात, हे खरोखर योग्य आहे का? आणि आपण पैसे भरायला तयार आहेत ना हो, मग आपल्याला असं उतरवून देणं अपमानास्पद नाही का? मग याच्यासाठी संघर्ष गरजेचा आहे सर. आणि महामंडळाकडे जागा अवेलेबल आहे, 50% वरती जागा रिकाम्या आहेत, मग 50% आम्हाला बसवा ना, भले 10 पाचची लिमिट घाला, 15 पाचची लिमिट घाला, पण आम्हाला द्या, का देऊ शकत नाही? हा एक मुद्दा होता माझा. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं विरोधाचं पाऊल आहे. गुलाबदादा आहेत, पांडू महाजन आहेत, यांनी सेवानिवृत्त संघटनेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. सेवानिवृत्त संघटनेच्या बाबतीत आज असं आहे की यांनी के.जी. देशमुख, सूर्यवंशी आबा यांच्या कार्यकाळामध्ये इथे काम चालवलं. काम चालवल्यानंतर याच्या बाबतीत असं झालं की इथे अनेक वेळा ते विचारे साहेब इथे ऑडिटला यायचे, सगळ्या संघटनेचा हिशोब घ्यायचे आणि मी ऑडिट ऑफिसर होतो, माझ्या दालनातले बसायचे, माझ्या समोर हिशोब करायचे, त्याच्यातून माझी ओळख झाली. हा भाग वेगळा. पण मग आता सूर्यवंशी आबा वारले, के.जी. देशमुख साहेबांनी इंटरेस्ट काढून घेतला, मग याचा हिशोब कोण देईल? गुलाबदाशी चर्चा केली, गुलाबदा मला म्हणाले की ते म्हणतात की मागचा हिशोब जमा करा. मित्रांनो, मागचा हिशोब जमा करायचा ते माणसंच हयात नाहीत तर कुठून हिशोब जमा होईल? मग तोपर्यंत नवीन संघटना, नवीन कार्यकारिणी अस्तित्वात येऊ शकत नाही. मित्रांनो,
नाही सर, एक मिनिट, एक मिनिट सर.
हिशोब द्यायला आम्ही 3 वेळा गेलो त्यांच्याकडे, दादा आणि मी, पण त्यांनी तो स्वीकारलाच नाही.
हां हां मग तेच म्हणजे हां, मग आता तुमचं म्हणणं बरोबर आहे, माझ्या साहेब.
आम्ही काय करणार त्याच्यात? चुकी तर आमची नाही ना.
मग आता ते हिशोब स्वीकारत नाही, नवीन कार्यक्रम डिक्लेअर करत नाही. बरं, आपला संघर्ष करायला होता पण संघटना सहकार्य करत नाही. मग अशी संघटना आपण सहकार्य करू त्यांना, आजही आपण त्या संघटनेमध्ये राहूच, पण मग ते जर सहकार्य करत नसतील तर आपण किती दिवस त्यांचं ओझं डोक्यावर घेणार? मग बदल करायचा तर तो आपल्या जळगांव विभागापुरता होणार नाही, आपल्या जळगांव विभागाचा बदल होऊ शकत नाही. आणि साहेब खरंच सांगतो, तो गणेश वायफळकर त्यांचा तिथला सेक्रेटरी आहे, खजिनदार आहे. गणेश वायफळकर माझा मित्र आहे. माझ्याकडे मुंबई डेपो ऑडिटला होता आणि मुंबई डेपोला हा जे होता, त्यामुळे माझा जवळचा मित्र आहे. मुंबई डेपो माझ्याकडे दर महिन्याला मी ऑडिटला जायचो, तर हा तिथला जे होता. याच्याशी पण अनेक वेळा बोलणं झालेलं आहे. हे काय म्हणतात की जळगांव डिव्हिजन बोगस आहे, जळगांव डिव्हिजनमध्ये बोलू नका. ठीक आहे, नका, नाही बोलणार नाही, पण मग जे आपले सगळे सामान्य महाराष्ट्राचे प्रश्न आहेत ते तर उपस्थित करा ना. पण यांचं काय म्हणणं आहे की ते जळगावच्या लोकांनी मुद्दा उपस्थित केला की तो कामाचा नाही. मग असं का? आपण सर्वसामान्य लोकांसाठी झगडतोय, मग त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना व्हावा. पण यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही 2014 पूर्वी रिटायर झालो, आमचा याच्याशी काही संबंध नाही, आम्हाला वर्षभराचा पास मिळाला, आम्ही जिंदाबाद. साहेब, मग वर्षभराचा पास मिळाला त्यामध्ये अर्धवट घेतला ना, त्याच्यातही कुठे इतर सवलती घेतल्या. मग याच्यासाठी कुठे संघर्ष यांच्याशी पण करावा लागेल आणि प्रशासनाशी पण करावा लागेल. संघर्ष सोपा नसतो मित्रांनो, आपल्याला संघर्ष करायचाच आहे, भले विचारे साहेबांशी असो, या आपण सेवानिवृत्त संघटनेशी असो आणि प्रशासनाशी असो, आपल्याला एकत्र येऊन या सगळ्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल आणि आपला कोर्टाची पायरी चढावी लागेल, नाईलाजाने का होईना. तर याच्यासाठी आपण एकत्र येऊया. एवढं बोलून माझं संभाषण संपवतो. आपण मला सगळ्यांना धन्यवाद.
2 मिनिटं थांबून.
या भव्य कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं आणि ज्यांनी सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सदा सर्वदा संघर्ष केला असे आपल्या सर्वांचे आवडते श्री सुरेशजी जागरे साहेब आपण या ठिकाणी यावं. आपल्या सर्वांच्या वतीने, म्हणजे अण्णांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांच्या वतीने मी हा या ठिकाणी फुलगुच्छ त्यांना देतोय आणि एक घोषणा देतोय, तुम्ही फक्त मागे बोलायचंय. चांगले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
चांगले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.